सर्व गोविंदांचा उत्साह वाढवताना सन्मान्य आमदार आशुतोष दादा. हाथी घोडा पालखी, जय कन्हैया लाल की.
कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने वचनपूर्तीची दहीहंडी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटीलने आपल्या दिलखेच अदाकारीने तरुणांना घायाळ केले. या कार्यक्रमासाठी गौतमी येणार असल्याने कोपरगावसह आजूबाजूच्या तालुक्यातील तरुण देखील मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने कार्यक्रमाला तुफान गर्दी झाली होती. या दहीहंडीसाठी इगतपुरी, शिर्डी असे विविध शहरातून आलेले गोविंदा पथक सहभागी झाले. मात्र एकाही पथकाला दहीहंडी फोडण्यात यश न मिळाल्याने शेवटी दहीहंडी कमी उंचीवर घेऊन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते ही वचनपूर्तीची दहीहंडी फोडण्यात आली व बक्षिसाची रक्कम सर्व गोविंदा पथकांना विभागून देण्यात आली. गौतमी पाटीलचे ठुमके स्टेजवर सुरू असताना खाली वृद्धांनाही नाचण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी देखील गौतमीसोबत स्टेजच्या खाली ठेका धरला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गौतमी पाटीलचा कार्यक्रम आणि तरुणांचा गोंधळ हे सूत्रच बनलेलं आहे. परंतु कोपरगाव शहरामध्ये आमदार आशुतोष काळे व त्यांच्या यंत्रणेकडून उत्कृष्ट पद्धतीचे नियोजन करण्यात आल्याने तसेच कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवत आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडल्याने गौतमी पाटीलचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात कोणताही गोंधळ न होता पार पडला. त्यामुळे गौतमी पाटीलने देखील आमदार काळे व कोपरगावकरांचे आभार मानले आहेत. यावेळी गौतमी पाटील आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले की, आज आमदार आशुतोष काळे यांनी उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी कलाकारांना देखील सन्मानाची वागणूक दिली आहे. तसेच आमदार आशुतोष काळे यांनी देखील गौतमीचा उल्लेख लाडकी बहीण करत तिचं कौतुक केलं.
इथली गर्दी पाहून वगैरे काय?
मी कोपरगावमध्ये आज माझा कार्यक्रम झाला, खरंच खूप छान वाटलं. जास्ती करून प्रेक्षकांची जी गर्दी होती, महिला वर्गांची जी गर्दी होती ती बघून प्रचंड खरंच खूप छान छान वाटलं. आणि हे खरंच सगळं सगळं शक्य झालं हे फक्त आशुतोष दादा काळे यांच्यामुळं झालं. आज त्यांनी मला इथं बोलवलं आणि जो मान सन्मान दिला तर, आणि त्यांना कलाकारांचा पण खूप आदर आहे, तर खूप छान वाटलं.
तर तुमच्या अनेक कार्यक्रमामध्ये तरुणाई जे आहे तर मोठ्या प्रमाणात गोंधळ घालते, परंतु या ठिकाणी नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
नियोजन खूप छान होतं. आम्हाला कुठल्याही कलाकाराला काही अडचण आली नाही. सगळा कार्यक्रम छान आणि सुखरूप पार पाडला आणि प्रेक्षक वर्गही खूप खुश झाले. Thank you.
महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये यांचं फार मोठं नाव आहे. अशा माझ्या लाडक्या बहीण गौतमीताई यांचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता. तो अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने तो पार पडतोय. आतापर्यंत आपण सर्वांनी एकदम शिस्तीमध्ये संयम ठेवून हा कार्यक्रम बघितला आणि तो पूर्ण पण करायचा आहे अशी विनंती या निमित्ताने करेन. जे काही या ठिकाणी कला गौतमीताई आणि त्यांच्या सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी सादर करतायत, या कलेचा आपण सर्वांनी आदर ठेवून शेवटी त्या कलाकार म्हणून या ठिकाणी आपल्या कलाचं सादरीकरण या ठिकाणी करतात. आपण जर पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने किंवा पुरुषांपेक्षाही जास्त चांगल्या पद्धतीने माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतायत आणि कला क्षेत्र सुद्धा त्याला काही अपवाद नाही. म्हणून या जे काही सादरीकरण या ठिकाणी होत आहे त्याचा सर्वांनी आनंद घेत असताना काळजी घ्यावी एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, गोपाळ काल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही दहीहंडी वचन पूर्तीची आहे. आपण सर्वांनी 2019 साली मला आपला प्रतिनिधी म्हणून निवडलेलं होतं आणि त्याला आता जवळजवळ 5 वर्ष पूर्ण होणार आहे. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या ज्या काही अडचणी असतील, आता इथे शहर ग्रामीण सर्वच ठिकाणचे लोक ते आपल्या अडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. सुरुवातीच्या काळामध्ये कोविडच्या महामारीमध्ये आपण कोविड सेंटर चालू करून किंवा हॉस्पिटलमध्ये पण आपल्या सर्वांना मदत करून आधार देण्याचं काम केलं. तर अशा सर्व अडचणीमध्ये असून देखील कुठेही आपल्या अडचणी सोडवण्यासाठी मी कमी पडलेलो नाहीये, प्रामाणिक प्रयत्न केलेले. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना विनंती, आपण जे काही आशीर्वाद मला दिलेले होते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण सर्वांनी मिळून ते आशीर्वाद मला दिलेले होते, म्हणून भविष्य काळामध्ये देखील ते आशीर्वाद अशाच पद्धतीने ठेवावे अशा प्रकारची नम्र विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद.